स्थानिक गुन्हे शाखेने कळसंबर येथील यात्रेमध्ये जुगार अड्ड्यावर छापा टाकला असून या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई काल दिनांक शनिवार बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता केली असून आज रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यापासून अवैध धंदे बंद करण्याचे धोरण राबवले आहे. त्याचबाबत सर्व पोलीस स्टेशनसह स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई करण्याचे आदेशित केले आहे. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की कळसंबर येथे मेडदेवीच्या यात्रेमध्ये सभामंडपाच्या समोरील वडाच्या झाडाखाली काही इसम बेकायदेशीररित्या चित्रावर पैसे लावून गुडगुडी नावाचा जुगार खेळत आहेत व खेळवीत आहेत. या मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी असलेले बन्सी पांडुरंग नाईकवाडे राहणार घागरवाडा तालुका धारूर, बाळू शिवाजी भिसे राहणार फकीरजवळा तालुका धारूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम व जुगाराचे साहित्य असा एकूण अकरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच दोन्ही आरोपी व जप्त मुद्देमाल पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम कलम बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर हनुमान मंदिर परिसरात काही इसम बेकायदेशीररित्या चित्रावर पैसे लावून सोरट नावाचा जुगार खेळत आहेत. हे पण माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या ठिकाणीही जाऊन छापा टाकला असता अजय लक्ष्मण पाईक राहणार दिंद्रुड तालुका माजलगाव, जालिंदर सुखदेव शेळके राहणार जयभीमनगर माजलगाव यांना ताब्यात घेऊन ताब्यातून रोख रक्कम व जुगाराचे साहित्य असं एकूण पाच हजार नऊशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपी जप्त मुद्देमाल पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापुढेही अवैध धंद्यावर कारवाई सुरूच राहणार असून नागरिकांनी अवैध धंद्याबाबत माहिती द्यावी असल्यास क्यू आर कोड स्कॅन करून माहिती द्यावी. तसेच माहिती देणाऱ्याचे नाव आणि ओळख व मोबाईल क्रमांक गुप्त ठेवले जाईल. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार दुबाले, पोलीस हवालदार दीपक खांडेकर, तसेच police Naik Somnath Gaikwad, police constable Yadav, चालक पोलीस कॉन्स्टेबल मांजरे आदींनी ही कारवाई केली आहे. तसेच या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून आता या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.